प्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. माझी ओळख करून देते. मी अंजली नरवाडे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय येथे तालुका समन्वयक या पदावर कार्यरत आहे. आणि महाराष्ट्र शासनामार्फत जी योजना आपल्याला या ठिकाणी राबवण्यात येत आहे, त्या अंतर्गत मी इथे आलेली आहे.
ए, बोलू नका, हा? ए मावशी, बोलू नका.
वयश्री योजनेअंतर्गत जी 65 वर्षापेक्षा जास्त वृद्ध आहेत, जी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी राज्य शासनाने ही एक योजना सुरू केलेली आहे, जेणेकरून जी वृद्ध लोक आहेत, आता आपण खरं तर आणे सरांनी खूप चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि खरं तर आज स्वतःचे मायबाप सांभाळण्यासाठी स्वतःची मुलं सक्षम नसतात, पण अरुण आणे साहेबांनी एवढे आई वडील इथे सांभाळत आहेत, खरंच त्यांचं कौतुकास्पद काम आहे. त्याबद्दल सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायला प्रथम. आणि खरं तर आपल्या देशाचीच म्हणायला हरकत नाही, पण ही शोकांतिका आहे. जे आई वडील आपल्याला जन्म देतात, आपला सांभाळ करतात, आपलं पालन पोषण करतात, आपल्यासाठी एवढा संघर्ष करून आपलं आयुष्य झिजवतात, अशा आई वडिलांसाठी जर त्या मुलांकडे वेळ नसेल तर ही कुठे ना कुठे आपल्या एक संस्कृती म्हणता येणार नाही, पण काही प्रमाणामध्ये आपणही त्याला जबाबदार आहे. आपलेच संस्कार कुठेतरी कमी पडले असं आपण म्हणूही शकतो. कारण आपण कसं आहे, आपल्या इच्छेपेक्षा किंवा आपल्या परिस्थितीपेक्षा जास्त आपण त्यांना जीव लावतो, त्यांना हव्या त्या वस्तू वेळेवर आणून देतो. म्हणजे परिस्थितीची जाणीव होऊन देखील जर एखादे मूल बाळ असं जर करत असतील तर ही खरंच शोकांतिकेची गोष्ट आहे. मागे एकदा पेपरमध्ये न्यूज वाचली, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं की म्हणजे उच्च शिक्षित आपल्या आईवडिलांना काय वाटतं की आपला मुलगा शिकावा, मोठा व्हावा, परदेशी जावा. पण काही मुलं जेव्हा परदेशी जातात, आई वडिलांच्या पुण्याईने म्हणा ते त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहतात, कारण त्यांनी जन्म दिला नसता तर त्यांनी जग पाहिलंच नसतं. तरी देखील ते त्या ठिकाणी असताना आई वडील इथे एकटेच असतात. आणि त्या वृद्धांचे मिसेस जेव्हा एक्सपायर झाल्या, म्हणजे त्यांच्या पत्नी एक्सपायर झाल्या आणि त्यानंतर जेव्हा ते वृद्धापकाळामध्ये ते एकटे होते या ठिकाणी आणि घरात मरून पडले, तरी देखील कुणाला त्याची कल्पना नव्हती. जेव्हा शेजाऱ्यांनी अशी दखल घेतली आणि त्यांना फोन केला त्यांच्या अपत्यांना, तर त्यांची सखी मुलगी अशी म्हटली की तुम्हाला जर होत असेल तर त्यांचा अंतिम संस्कार करा, अन्यथा तुम्ही तुमच्या स्तरावरती बघा. म्हणजे ही शोकांतिकाच आहे ना की तुम्हाला आपल्या पोटचं पाणी करून त्यांनी परदेशी पाठवलेलं आहे शिक्षणासाठी, उच्च शिक्षणास घेऊन तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे, तर कुठे ना कुठे ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या गेल्या पाहिजे. आणि जेणेकरून ही जी संस्कृती लुप्त पावत जात आहे, जे आपलं पहिल्यांदा भारत संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की एकत्र कुटुंब पद्धती,
थोडं थोडस अलीकडे अलीकडे या माय, थोडं अलीकडे अलीकडे या ते म्हणजे त्यांना बसता येईल.
ती एकत्र कुटुंब पद्धती आता लुप्त पावत आहे आणि विभक्त चाललेले आहेत.
थोडं थोडं पुढे या, पुढे असं या थोडं थोडं.
तर माझा आज खरं तर हे एक योगायोग आहे, त्यानिमित्त इथं व्यक्त होता आलं मला.
त्यांना जागा होईल.
पण ही जी योजना आहे, मला तरी असं वाटतं राज्य शासनाने फक्त योजना आखून उपयोग नाहीये, तर याच्यावर असे म्हणजे सुधारित एखादे कायदे, सक्षम कायदे केले पाहिजे.
सक्षम कायदे तसे आपल्यासाठी आहेत. मी सांगते की आपल्या समाज कल्याण विभागाअंतर्गत आपल्या ज्येष्ठ नागरिक कायदा आहे, त्या कायद्याअंतर्गत आपले संरक्षण आणि सुरक्षा ह्याविषयी सगळे अधिकार आपल्याला आहेत, जेणेकरून आपण त्या अधिकाराचा वापर घेऊ शकू. आपल्याला ती माहिती असणंही गरजेचं आहे की आपल्यासाठी एक स्पेशल कायदा केलेला आहे शासनाने, ज्याच्यामध्ये जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या पाल्यांनी त्यांना सांभाळणं हे कंपल्सरी आहे. जर त्यांचे पाल्य त्यांना सांभाळत नसतील किंवा त्यांच्याशी दुरुपयोग करत असतील त्यांचा, किंवा त्यांना मारहाण करत असतील, काही त्रास देत असतील, तर अशा वृद्धांनी त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करता येतो आणि त्यांना त्याचा मानधनही मिळतं आणि त्यांना गुन्हा नोंद झाल्यानंतर त्यांना तिथे न्याय दिला जातो आणि त्यांना सांभाळ करण्यासाठी जसं पोटगी आहे त्या पद्धतीने पोटगी सुद्धा त्या ज्येष्ठ नागरिक कायद्याअंतर्गत आपण वृद्धांना देत असतो. त्यामुळे आपण आपल्या अधिकाराबाबत जागृत होऊन आपल्या संबंधित अधिकाऱ्याची माहिती घेण्यासाठी संबंधित कार्यालयाशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला आपल्या अडचणी दूर करता येतील. आणि एक महत्त्वाची मला इथं गोष्ट सांगावीशी अशी वाटते की आपली जी संपत्ती आहे आपण कमवतो, माझ्या मते तरी आपण जोपर्यंत आपला श्वास आपल्या शरीरात आहे तोपर्यंत आपण कुणाच्याच नावे ती केली नाही पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढे चालून ही परिस्थिती उद्भवणार नाही. निदान त्या निमित्ताने तरी मुलं बाळ सोबत राहतील ना, सांभाळतील. आपण काय करतो, आहे आपला मुलगा, आहे आपली मुलगी, काय होणार आहे, आपलंच आहे रक्त, आपल्याला थोडी आपल्याला हे असं करणार आहेत, असं म्हणून बरेचसे आई वडील काय करतात, सगळी संपत्ती त्यांच्या नावावर करून टाकतात आणि शेवटी मग काय होतं की अशी परिस्थिती निर्माण होते ना, कुणीच नसतं या जगाच्या पाठीशी, आपली स्वतःची सावली देखील आपल्या सोबत नसते. त्यामुळे आपणच आपले सगळे सारथी आणि आरती आहोत. त्यामुळे आपण आपले अधिकार, आपलं आयुष्य आणि आपलं जीवन आपण स्वतः जगलं पाहिजे. खरं तर मला प्रास्ताविक करायला सांगितलं होतं, पण ते मला व्यक्त होण्यासाठी इथं संधी मिळाली म्हणून मी व्यक्त होतीये. आणि ही जी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे या अंतर्गत आपण जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे 65 वर्षापेक्षा जास्त वयाचे आहेत, अशा वृद्धांना एकाच वेळेस, ही आता बऱ्याच जणांना गैरसमज आहे, मी ते गैरसमज इथं दूर करू इच्छिते, कारण ही एकाच वेळेस देणारी अनुदान आहे. 3000 हे अनुदान आपण आपल्याला जे उपयोगी साहित्य आहे ते घेण्यासाठी देणार आहोत. त्याच्यामध्ये फक्त ही काही पेन्शन पॉलिसी नाही आहे किंवा दर महिन्याला मिळणारी अशी रक्कम नाही आहे. सद्यस्थितीमध्ये जे निर्णय झालेला आहे त्या अनुषंगाने फक्त आपल्याला उपयोगी वस्तू घेण्यासाठी आपण ही 3000 रुपये देत आहोत. तर ही रक्कम फक्त एकच वेळेस आपल्याला आपल्या खात्यावर मिळणार आहे. ती आपल्याला त्याचं खातं असणं गरजेचं आहे बँकेमध्ये. आणि ह्या वयोश्री योजनेअंतर्गत असं कुठल्याही कास्टचा क्रायटेरिया नाही आहे, फक्त 65 वर्षापेक्षा जास्त वय असणे बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये आपण त्या ज्येष्ठ नागरिकांचे Aadhaar card, election card, PAN card असेल तर पॅन कार्डची झेरॉक्स, बँकेचं पासबुक, ते राष्ट्रीयकृत बँकेचं असणं आवश्यक आहे. आणि आपल्या जे विहित नमुन्यातला अर्ज आहे तो अर्ज देणं गरजेचं आहे. आणि ज्या वयोवृद्धांकडे वयाचा दाखला नाहीये किंवा त्यांना ज्या वस्तू हव्या आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांनी वैद्यकीय अधिकारी यांचा सही शिक्का घेऊन एक घोषणापत्र आपल्याला द्यायचं आहे. ते फॉर्म मी आज या ठिकाणी आणलेला आहे, आपल्याला वाटपही केला जाईल. त्याचबरोबर वयोवृद्धांसाठी अजून एक योजना दुसरी अशी आहे की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, जे आत्ताच राज्य शासनाने हे केलेले आहे आणि तसे आम्हाला इंटिमेशन आलेले आहेत की ज्यांचं वय 60 वर्षापेक्षा अधिक आहे अशा वृद्धांना आपण ती योजना लागू केलेली आहे. या ठिकाणी ही तीर्थयात्रेची योजना आहे. ज्या वृद्धांना तीर्थयात्रा करावयाची आहे त्याच्यामध्ये सगळे तीर्थदर्शनाची स्थळे एकूण 156 स्थळे आहेत. त्यापैकी आपल्याला कुठल्या ठिकाणी तीर्थदर्शनाला जायचं आहे अशा लाभार्थ्यांनी ते तीर्थयोजनेचाही फॉर्म भरावा लागेल. निकष दोन्ही योजनेचे सारखेच आहे. दोन्ही योजनेला Aadhaar card, PAN card, election card, वयाचा दाखला आणि रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड. आणि जे पेन्शनधारक आहेत, बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आम्ही पेन्शनधारक आहे तर आम्हाला ही योजना लागू होते का? तर ह्यामध्ये 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न ज्यांचं आहे अशा सगळ्यांना ही योजना लागू होते. फक्त उत्पन्नाची अट आहे की 2.5 लाखाच्या आत त्यांचं उत्पन्न असावं. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असतील किंवा रहिवासी दाखले असतील, रेशन कार्ड असतील तर तेही जोडणं त्याला अपेक्षित आहे, जेणेकरून आम्हाला त्याची संख्या कळेल की आपण कुठल्या प्रवर्गाला किती लाभ दिलेला आहे ते. खरं तर प्रवर्गाचा क्रायटेरिया असा स्पेसिफिक यामध्ये नाहीये, पण त्याच्यामध्ये ते जोडलं तर आपल्याला सर्वे करायला सोपं जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्या दोन योजना तर आहेच, त्याचबरोबर नागरी हक्क संरक्षण अधिनियमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिक सुधारणा कायदा आहे, त्या अनुषंगानेही आपल्याला बरीचशी माहिती आपण त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला माहिती होईल. आणि त्याचबरोबर आपले शासकीय वृद्धाश्रम सुद्धा आहे, शासनमान्य वृद्धाश्रम सुद्धा आहे नांदेडमध्ये, ज्याला आपण अनुदान देतो आणि अनुदान देऊन त्यामध्ये त्या वृद्धांचं पालनपोषण करण्यासाठी शासन त्यांना पैसा निर्गमित करत असतो, निधी निर्गमित करत असतो. आणि आज या ठिकाणी आपण जी फॉर्म भरून घेतोय ती दोन्ही योजनेचे घेणार आहोत. आम्ही तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री तीर्थयात्रा दर्शनाचे जे फॉर्म आहेत ते मी अरुण सणे सरांकडे देते आणि ते झेरॉक्स करून त्याच्यावरती जेवढे डॉक्युमेंट्स आहेत ती त्याला लावून व्यवस्थित एक दोन प्रतीमध्ये देणं गरजेचं होतं. आपण आता ऐन वेळेवरती इथं आल्यामुळे आपण एका प्रतीमध्ये घेतोय आणि त्यांना जी रिसीट आपण रिसिव्ड देणार आहेत, फॉर्म दाखल करून घेतलेला आम्ही जो सही शिक्का तुम्हाला देणार आहोत आज, तो सांभाळून ठेवायचा आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्हाला लाभ दिला जाईल त्यावेळेस त्या सही शिक्क्याची तुम्ही त्या ठिकाणी घेऊन आल्यानंतर तुमचा अर्ज शोधण्यास सोयीस्कर होईल आम्हाला आणि तुम्ही अर्ज दाखल केलाय हे निश्चित होईल.
तरी माझा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय माननीय शिवानंद मिनगिरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. जेणेकरून साहेबांनी आम्हाला असं सूचित केलं होतं की जी वृद्ध लोक आहेत, जी बाहेर जिल्ह्यामध्ये किंवा बाहेर तालुक्यांमध्ये राहतात, तालुक्याच्या ठिकाणाहून शहराच्या ठिकाणी यायला त्यांना त्रास होतो, म्हणजे बरीचशी परेशानी होतात आणि तिथेही येणं सोयीस्कर नाहीये. खरं तर आम्हाला ही शोकांतिका वाटली की ही योजना सुरू झाल्यानंतर वृद्धांसाठी त्यांचे पाल्य, रिलेटिव्ह हे कोणीतरी येतील ऑफिसला आणि फॉर्म सबमिट करतील. पण आम्ही जसं पाहतोय सगळे वृद्ध लोक तिथे त्या ठिकाणी येत आहेत, तर आम्हालाच आश्चर्य वाटते की एवढ्या वयामध्ये सुद्धा ही लोक त्या ठिकाणी येऊन धडपड करत आहेत. म्हणजे मुलांना तिथं त्यांचा फॉर्म भरून देण्यासाठी सुद्धा आपत्ती आहे. किती म्हणजे शोकांतिकाच आहे ना शेवटी. म्हणजे शासन एखादी योजना राबवतोय, आपल्या आईवडिलांसाठी एखादी योजना आली आहे, तर आपण निदान त्यांचा अर्ज तरी त्या ठिकाणी नेऊन दिला पाहिजे. कारण ह्यामध्ये शक्यता कशी आहे, एखादा वयोवृद्ध आहे, एखादा पडला किंवा कुणाला काही लागलं, इजा झाली तर त्याला जबाबदार कोण ना, असाही विषय आहे. त्यामुळे आपण आपली सुरक्षा सांभाळून स्वतः आपलं आरोग्य सांभाळावं. आणि माझं म्हणणं एवढंच आहे तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी इथे की जोपर्यंत आपलं आयुष्य आहे आनंदी जगा. कोणी कुणाचं नाहीये, आपण फक्त आपलं स्वतःचं आपण स्वतः समजायचं. आपली खुशी आपल्यामध्येच आहे, आपली नाराजी आपल्यामध्येच आहे, आपलं दुःखही आपल्यामध्येच आहे. मांडलं तर दुःख आहे, नाही तर सगळीकडे सुखच आहे. मांडलं म्हणजे विचार केला एखाद्या गोष्टीचा तर दुःख होणार, अपेक्षा केली तर दुःख होणार. अपेक्षा त्यागून द्यायची म्हणजे आपलं दुःखच तिथं समूळ नष्ट होणार. सगळ्यात मेन कारण बुद्धांनी, तथागत बुद्धांनी सांगितलेलं आहे की सगळ्या दुःखाचं कारण हे अपेक्षा आहे. एकदा का अपेक्षा संपली व्यक्तीची की त्याला दुःख होणारच नाही. जगाच्या पाठीवर कुठे गेला तर तो आनंदीच राहणार आहे. त्यामुळे कमीत कमी अपेक्षा ठेवा. फक्त अपेक्षा आपण आपल्या स्वतःकडनं ठेवायची की आपण आपल्या स्वतःला किती खुश ठेवू शकू आणि आनंदी राहू शकू. सगळ्यात महत्त्वाचं एक आहे आनंदी राहणं आणि दुसरं आहे आरोग्य. ह्या पलीकडे जगामध्ये सगळ्या गोष्टी ह्या दुय्यम आहेत. त्यामुळे आपण आता या ठिकाणी राहतोय, एकत्र येतोय. गरजेचं नाहीये की रक्ताचीच नाते सगळे साथ देतात, काहीच गरजेचं नाहीये. आता अरुण आणे साहेबांचं तर रक्ताचं नातंही नाहीये तरी आई वडिलांच्या पलीकडे सांभाळ करतायत ते. मी त्यांचे नेहमी व्हिडिओ बघते इन्स्टावरती, कधी कधी डोळ्यामध्ये अश्रू पण येतात की खरंच अशी परिस्थिती निर्माण होते की आपल्याला म्हणजे सगळं असताना देखील आपण या ठिकाणी येऊन इथं राहतो. तर आपली सिक्युरिटी, आपली सुरक्षा ही आपण स्वतः बघा. शक्यतो आपल्या नावावरची संपत्ती कधीही कुणाच्या नावावर आपण हयात असेपर्यंत तरी करू नका, ही तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा आपल्या मुलांना शिक्षण देतो, बाहेर पाठवतो, स्वावलंबी करतो, तेव्हा त्याला ही जाणीव करून द्यायची की आमची जबाबदारी तुझी आहे आणि तुला सांभाळावीच लागेल. हे त्याचं कर्तव्य आहे आणि त्याला ते करणं गरजेचंच आहे. आणि प्रत्येक खरं तर फक्त वृद्धांना सांगून गरजेचं नाहीये, हा प्रचार खरं तर युवकांमध्ये झाला पाहिजे, युवतींमध्ये झाला पाहिजे. जी नवी संसारामध्ये जे आहेत लोक, त्यांचंच प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिक दिन आला की आपण फक्त ज्येष्ठांना बोलवतो, त्यांना मार्गदर्शन करतो, इथपर्यंत ते नाही राहिलं पाहिजे. तर हे प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये गेलं पाहिजे, कारण व्यक्तीच्या दोनच जाती आहे, स्त्री आणि पुरुष. आणि सगळ्यात मोठी जे काही धर्म आहे ते आहे मानवता. मानवता जपली आणि एकमेकाचा आदर केला तर या जगाच्या पाठीवर कुणालाही काही अडचणी होणार नाही. त्यामुळे आज ह्या ठिकाणी मी इथं उपस्थित आहे. व्यासपीठावर विराजमान भीमरावजी केराम साहेब आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहे. अतिशय होतकरू व्यक्तिमत्व ह्या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे. खरं तर आपण आपल्या जनतेचे प्रश्न ते नक्कीच इथून पुढे मांडतीलही आणि प्रयत्नही करू आपण, त्यांनी आपल्या ह्या समस्याही पुढे मांडतील. खरं तर ही आपली एका टाइमची योजना आहे. वन टाइममध्ये आपण ही देणार आहोत निधी तुम्हाला. पण कुठलाही निधी असो, कुठलीही योजना असो, आपला अधिकार आहे तर आपण आपल्या पद्धतीने मिळवायचा आणि त्याच्याबद्दल लढायचं. आपण लढल्याशिवाय आपल्याला कुठला अधिकार मिळत नाही. त्यामुळे संघर्ष हा जीवनाचा आत्मा आहे असं म्हटलं जातं. आणि आज आता आम्ही या ठिकाणी तुम्हाला इथे अवेलेबल आहे, आम्ही फॉर्म देणार आहोत. ती फॉर्म आम्हाला तुम्ही भरून या ठिकाणी द्यायची आहेत. तरी आज मला इथे बोलवलं त्याबद्दल मी आकांक्षा आणि माझ्या मैत्रीण आहेत, त्या अतिशय होतकरू आणि हुशार विद्यार्थिनी होत्या, त्या LLB झालेल्या आहेत. आणि समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून समाजाचं एवढं भलं करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण स्वतःसाठी सगळेच करतो, इतरांसाठी करणं म्हणजे एक वेगळाच आनंद असतो आणि ते आनंद खरंच हे परिवार हे करत असेल. तर या ठिकाणी मला बोलवलं आणि ह्या कॅम्प घेण्याची मला इथे संधी दिली त्याबद्दल मी आदरणीय अरुण आणे सर, आकांक्षा मॅडम तसंच संचालिका मॅडम यांची आभारी आहे. आणि आपल्या वेळेतला वेळ काढून आदरणीय आमदारजी सर इथे या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचाही इथे आभार व्यक्त करते. तसंच आपल्याला ह्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी पण लाभलेले आहेत, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता होणार नाही. याच ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी भरून घेऊ व्यवस्थित. तुम्ही व्यवस्थित सहकार्य करा. आपण दोन दोन जणांनी अर्ज भरून या ठिकाणी सबमिट करून घेऊ. मला इथे संधी दिल्याबद्दल मी आपल्या आयोजकांचे आभार व्यक्त करते आणि माझा दोन शब्दाचं प्रास्ताविक या ठिकाणी.